श्री सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत साजगाव. सौ देवयानी देशमुख, सामाजिक कार्यकर्त्या. शृंगारतळी येथे रामानंद संप्रदायाचा युवा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथे रामानंद संप्रदायाच्या वतीने रत्नागिरी जिल्हा सेवा समितीच्या आयोजनाखाली युवा स्नेह मेळावा पार पडला. संदीप नाटुस्कर टीमने सोलो वाद्यवादन करून उपस्थितांची उत्सुकता वाढवली. या कार्यक्रमात 150हून अधिक तरुण सहभागी झाले होते. ॲडव्होकेट सुशील अवेरे यांनी तरुणांना नोकरी आणि व्यवसायासंदर्भातील मार्गदर्शन तसेच कोकणातील स्थलांतरित तरुणांना स्थानिक विकासात सहभागी होण्यासाठी प्रेरक मार्गदर्शन दिले. श्लोक पठण स्पर्धा आणि आध्यात्मिक प्रश्नमंजुषा घेतली. यावेळी जिल्हा अधिकारी, सेवा समिती आणि तालुका अध्यक्ष उपस्थित होते. संदेश कदम, Sanwad Marathi Live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.